नमस्कार मित्रांनो, या लेखात आपण घुबड पक्षाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. अंटार्क्टिका, बहुतांश ग्रीनलँड आणि काही दूरस्थ बेटे वगळता घुबडे पृथ्वीवर सर्वत्र आढळतात. घुबड हा शिकारी वर्गातील प्रमुख पक्षी आहे. तसेच घुबडाला बुद्धिमान पक्षी सुद्धा म्हणले जाते. घुबडाला भूत आणि भविष्य दोन्हीचे ज्ञान आधीपासूनच आहे असे म्हणले जाते. घुबडाच नाव घेतलं की बऱ्याच लोकांना भीती वाटते. दिवसेंदिवस घुबड हा पक्षी नामशेष होत चालला आहे. घुबडाला भारतीय संस्कृतीमध्ये शुभ आणि धनसंपत्तीचे प्रतीक मानले जाते. परंतु बरेच लोक घुबडला भीत असल्यामुळे या भीतीपोटीच त्याला अशुभ मानले जाते. घुबड लक्ष्मी देवीचे वाहन आहे, तरीसुद्धा काही लोक घुबडाला अशुभ मानतात. परंतु घुबड हे अशुभ नाही. तरीसुद्धा घुबडविषयी काही लोकांचा गैरसमज आहे. घुबड हे निशाचर असल्यामुळे जेव्हा सर्व जग झोपते तेव्हा जागा होतो, हेच घुबडचे महत्वाचे वैशिष्ट्य आहे. कारण घुबडाला दिवसा दिसत नाही म्हणून ती रात्री भक्ष्य शोधण्यासाठी फिरते. घुबड आपली मान 170 अंश डिग्री फिरवतात. तसेच रात्री उडताना त्यांच्या पंखांचा आवाज अजिबात होत नाही आणि त्यांच्या डोळ्याच्या पापण्या कधीही मिटत नाही. घुबडच्या जवळजवळ 200 प्रजाती आहे. घुबडे प्रामुख्याने सस्तन प्राणी आहेत. कीटक आणि पक्षी यांची शिकार करतात, तरी काही प्रजातींनी मासे मारण्यात कौशल्य प्राप्त केले आहे. लहान घुबडे किडे, लहान उंदीर व पक्षी खातात, परंतु मोठी घुबडे ससे, घुशी, पक्षी, साप इत्यादींवर उपजीविका करतात. काही घुबडे मासे, बेडूक, खेकडे वगैरे खातात. भक्ष्य मोठे असले तर चोचीने त्याचे लचके तोडून ते खातात, पण लहान प्राणी ते सबंध गिळतात. अन्नाचे पचन झाल्यावर भक्ष्याची हाडे, पिसे, केस व इतर न पचणाऱ्या पदार्थांचे लहान गोळे बनतात व घुबड ते ओकून टाकते. घुबडाचे वेदकालीन नाव उलूक आहे. पुराणात घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले आहे. हिंदू समाजात घुबड दिसणे किंवा त्याचे ओरडणे अशुभ मानतात. अनर्थाचे पूर्वचिन्ह म्हणून त्याचा पुष्कळदा उल्लेख केलेला आढळतो. याच्या उलट प्राचीन ग्रीसमध्ये घुबड हे शास्त्र व कला यांच्या वास्तव्याचे दर्शक चिन्ह होते. घुबडे स्वतः घरटे बांधत नाहीत, त्याऐवजी ते ससाण्यांच्या किंवा कावळ्यांच्या जुन्या घरट्यांचा वापर करतात. घुबडे झाडांच्या ढोलीत, गुहेच्या किंवा उंच कड्यांच्या कपारीत, जमिनीत खड्डे करून किंवा जमिनीखाली बिळात, तर काही धान्याच्या गोदामांत किंवा चर्चच्या घंटाघरातही राहतात. त्यांच्या बहुतेक मादया 2 किंवा 4 अंडी घालतात, परंतु काही 1 तर काही 12 अंडी घालतात. अंडी आकाराने गोल आणि पांढरी असतात. बहुतेक जातींमध्ये मादी अंडी उबविते. नर मादीसाठी व पिलांसाठी अन्न गोळा करतात. पिले 4 ते 5 आठवडे घरटयात राहतात. नर व मादी दोघेही मिळून पिलांचे शत्रूपासून रक्षण करतात. घरटयातून बाहेर पडल्यानंतर पिले काही आठवडे त्यांच्या पालकांवर अवलंबून असतात. या काळात पिले उडायला आणि शिकार करायला शिकतात. घुबड शेतकऱ्यांसाठी उपयोगी पक्षी आहे. पिकांची नासधूस करणारे उंदीर, घुशी, ससे आणि कीटकांना खात असल्यामुळे घुबडे माणसाला उपकारक ठरली आहेत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आणखी नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.